हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर बघा, आजचा व्हिडिओ असणार आहे, मी माझं पूर्ण दिवसाचं रुटीन शेअर करणार आहे. तर पहा, कारभारी आमचे म्हणतात दिवसभर घरी बसून काय करते काय करते, तर म्हटलं चला एखादा व्हिडिओ होऊनच जाऊ द्या. तर मी आज सकाळपासूनच सुरुवात केली आहे व्हिडिओला. पहिलं तर सोफ्याचे कवर काढायचेच होते धुवायला, ते काढून घेतले. धूळ एवढी साचते ना की आपण पायाला पण किती धूळ येते कळत नाही आपल्याला. जेव्हा आपण साफसफाई करतो, धूळ निघते तेव्हा मग आपल्याला जाणवतं की किती धूळ निघते. म्हणून मग मी काय केलं, दोन्ही साईडच्या गाद्या आधी झाडून घेतल्या आणि मग हातात माझ्या कंगवा बघताय तुम्ही, कंगव्याने सगळ्या कोपऱ्यातून कचरा, थोडीशी रेती वगैरे असते, काही सांडलेलं वगैरे असतं खाताना वगैरे. तर मग munnu काय करते, तिथंच बसलेली असते खायला. तर म्हणून मग मी तसं कंगवा टाकून थोडंसं साफ करून घेते आणि मग कवर लावून घेतले दोन्ही साईडला. मला असं वाटलं की हे कवर चांगले नाही दिसणार, पण मग नंतर मी धुवायला काढले तेव्हा मग ते व्यवस्थित दिसून आले. तर त्यानंतर मग मी कचरा काढून घेतला. दारातली पायपुसणीपासून सुरुवात नेहमी करते मी. आणि मग टिपॉय पण साफ करून घेतला. साफ करून झाल्याच्यानंतर मग आता किचनमध्ये तर भांडी वाटच पाहत असतात आपली. मग किचनमध्ये भांडी पण घासून घेतली आणि मग किचन वाटा पण साफ करून घेतला. त्यानंतर मग देवपूजा करून घेतली. आता देवपूजा झाली, मग म्हटलं चला थोडीशी पोटपूजा पण करून घेऊ. मग रात्रीचा थोडासा राहिलेला मसाले भात गरम करून, चहा करून मस्त नाश्ता करून घेतला. त्यानंतर जायचं होतं मला बाजार भरायला, किराणा भरायचा होता. पण त्याआधी म्हटलं कपडे वाळत घालून घेतली. धुवून मी कम्फर्टमध्ये भिजत घातली होती, एक एक करून वाळत घालून घेतली. त्यानंतर करून घेतली लिस्ट, एक एक आठवून आठवून मग काय आपल्याला घरामध्ये लागते. किराणा म्हणजे आपलं नेहमीचंच असतं की आपल्याला काय लागते, त्याच्यामध्ये munnu च्या खायच्या वस्तू जास्त असतात. तर मग दुपारी किराणा पण आला, दुपारी नाही म्हणता येणार, सायंकाळीच आला, 5-5:30 वाजले होते. मग मी आधी काय केलं की व्यवस्थित चेक करून घेतला आणि मग नंतर एका टाकीमध्ये स्टीलच्या मी काय करते की भरून ठेवते, मग जसं लागेल तसं मग त्याच्यातून आपल्याला घेता येतं. तर मग जे लागेल त्या वस्तू मी वरच्यावर ठेवल्या आणि ज्या नाही लागत आहेत त्या मग मी पिशवीमध्ये वगैरे भरून ठेवल्या एक एक करून. तुम्ही बघू शकता. आणि मग हे करता करता मला 7 वाजले आणि मग नंतर स्वयंपाकाचा टाईम झाला. म्हटलं मग चला आता जेवण पण बनवून घेऊ. तर मी त्या दिवशी सांडगे बनवले होते, त्याची भाजी बनवायची होती. त्याच्यासाठी मी काळे तिळाचं वाटण केलं होतं आणि मग ती भाजी बनवून घेतली. दुपारी munnu साठी बनवले होते सँडविच, तिला आत्ता खायचे होते पॅटीस. मग तीच भाजी दुपारी 4 वाजताची उरलेली होती, तर मग मी तीच याला लावून घेतली आणि मग साईडला ठेवून दिलं. त्यानंतर मग बनवल्या पटकन 2 भाकरी.
आणि मग नंतर लक्षात आलं की आपल्याला आता कढई पण लागणार आहे तळायला. तर मग पटकन भाजी, कढईतली भाजी मी दुसऱ्या एका टीनमध्ये काढून घेतली आणि मग कढई पण घासून घेतली. त्यानंतर मग पॅटीस बनवायला लागणार होतं बेसन पिठात. मग मी सगळं साहित्य मिसळून घेतलं, म्हणजे मीठ, मिरची, ओवा वगैरे. आणि मग ते छोटे छोटे पीस करून तळून घेतले. munnu ला ते खूप आवडले, तिने तेच खाले, बाकीचं दुसरं काही खाल्लंच नाही. तर मग आजचा दिवसभराचा असा माझा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.